Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat शहराला निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे, त्यामुळे लाखो पर्यटक इथला निसर्ग अनुभवायला येत असतात. गेल्या काही वर्षात वाढणारं शहरीकरण आणि लोकसंख्या यामुळे karjat शहराला बकाल स्वरूप प्राप्त झालं. ठिकठिकाणी होणारी अस्वच्छता दूर करण्यात प्रशासन अयशस्वी ठरलं आणि शेवटी शहर स्वच्छतेच्या नावानं नागरिकांचा गोंधळ वाढला. karjat शहरातून सुंदर अशी उल्हास नदी वाहते आणि नदी किनारीच मुस्लिम दर्गा सुद्धा आहे. दर्ग्यावर अनेक समाजातील लोक दर्शनासाठी येत असतात. येता जाता काहींनी कचरा टाकून दर्गा परिसराची अक्षरशः वाट लावली होती. ते बघून नदीमभाई खान यांनी हळहळ व्यक्त केली. ज्या ठिकाणी माणसांच्या आयुष्याचा शेवट होतो ते ठिकाणसुद्धा जिवंत राक्षसांच्या उपद्रवानं वाचलं नाही असं म्हणत त्यांनी स्वतः पुढाकार घेतला. स्वखर्चातून मेहनत घेत त्यांनी जेसीबीच्या सहाय्यानं संपूर्ण परिसर आणि रस्ता स्वच्छ केला. karjat शहर म्हणजे निसर्ग प्राप्त झालेला स्वर्ग आहे, त्यामुळे नागरिकांनी आपापला परिसर स्वच्छ ठेवून शहराचं सौंदर्य वाढवा असं सुद्धा आवाहन नदीमभाई खान यांनी केलं. karjat शहरात प्रवेश करताना maharahshtra भूषण तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या आशीर्वादानं आपण शहरात एंट्री करतो. नानासाहेबांनी स्वच्छतेचा संदेश दिला आणि त्यांच्यासोबत स्वच्छता करण्यात लाखो लोक सामील झाले. तीच प्रेरणा आपण जिवंत ठेवूयात आणि शहर स्वच्छ करूयात असं म्हणत नदीमभाई खान यांनी घेतलेल्या पुढाकाराचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार. दोन हजार पंचवीसची सुरुवात झालेली आहे आणि या दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीस आपण एक नवीन उपक्रम राबवत आहोत. आपल्या karjat शहराला एक नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं आहे. या नैसर्गिक सौंदर्यामध्ये karjat शहराला लागून असलेली आपली karjat शहराची उल्हास नदी, या उल्हास नदीचं पावित्र्य राखण्यासाठी आपण सर्व अग्रेसर नेहमी राहतो. तसेच karjat शहराला लागून असलेला हजरत सय्यद युसुफ शाह बाबाजान यांचा दर्गा, त्या दर्ग्याला येत असताना सर्वात प्रथम आपल्याला जैन मंदिर लागतो. जैन मंदिरच्या पाठीमागे राधाकृष्ण मंदिर आहे. राधाकृष्ण मंदिरच्या पाठीमागे शनी मंदिर आहे आणि शनी मंदिरामध्ये दर शनिवारी येथे भरपूर भाविकांची रांग लागलेली असते. शनी मंदिराच्या पुढे कर्जतचा युसुफ शाहबाचा दर्गा आहे. त्या दर्ग्यावरती येण्यासाठी खूप सारे भाविक आणि महिला वर्ग येत असतो.
तर या रस्त्यावरती येत जात असताना या रस्त्यावरती karjat शहराचे काही नागरिक खूप सारा कचरा आणि घाण टाकून या रस्त्याला खराब करत आहेत. त्या karjat शहराचं सौंदर्य जर का जपायचं असेल तर प्रत्येक नागरिकांनी आपली जबाबदारी आपल्याकडून स्वीकारली पाहिजे की आपण जो कचरा किंवा आपली जी घाण आहे, आपला परिसर आपण स्वतः स्वच्छ करायला पाहिजे. तसेच मी, माझे मित्र इम्रान आणि माझे बंधू हमीद भाई, आम्ही एक उपक्रम असा राबवू दरवर्षी. आता आता आम्ही हा प्रयत्न करत आहोत आमच्यामार्फत, आमच्या स्वखर्चाने, का दर्गा रस्ता असो किंवा अजून कुठे घाणीचं साम्राज्य असो, आम्ही तिथे जाऊन प्रत्येक ठिकाणी स्वच्छता अभियान राबवू आणि स्वच्छता करण्याचा प्रयत्न करू. जसे नानासाहेब धर्माधिकारी साहेब यांनी एक प्रबोधन केलं आणि यांनी एक मार्ग सांगितला का स्वच्छता अभियान राबवू आणि सगळं भारत स्वच्छ करू. त्यांच्या एका शब्दावरती अख्ख्या भारतात स्वच्छता अभियान सुरू झाले आणि स्वच्छता अभियान सुरू झाल्यानंतर पूर्ण भारताची आपण बघितलं असेल नागरिकांमध्ये एक वेगळा स्वरूप बघायला आपल्याला मिळाला. तसेच त्या दर्गा रस्त्यावरती आज आपण एक स्वच्छता अभियान म्हणून स्वखर्चाने जे सी बीने स्वच्छता करत आहोत. मी कर्जतकरांच्या नागरिकांना सांगेन, ही जी नदी आहे या नदीमध्ये आपल्या karjat शहरातले काही नागरिक जे ठाकूर बंधू आहेत, आपले काही कातकरी समाजातले लोक आहेत, ती ह्या नदीवरती आपलं पोटपाणी चालवतात. या नदीतल्यामध्ये नदीमध्ये मासेमारी करून आपलं पोट चालवत असतात, आपलं घर चालवत असतात. आपण कर्जतकरांनी या नदीत कचरा टाकू नका. नदी संवर्धन आपण हातात घ्या. सात किलोमीटरची नदी आपल्या karjat शहराला लाभलेली आहे, तर नदीचं आपण पावित्र्य जपू, त्या नदीला स्वच्छ ठेवू आणि नदी स संवर्धनासाठी, नदीच्या सुरक्षतेसाठी आपण सर्व नागरिकांनी एकत्रित येऊन या स्वच्छता अभियानमध्ये मदत करा. दोन हजार पंचवीस सालात आपण karjat शहरातल्या नागरिकांनी एक पण हातात घ्या की प्रत्येकाने एक झाड लावायला हवे आणि आपला परिसर स्वच्छ करायला हवे. आणि मी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती करेन का या रस्त्यावरती मी खूप सारे अर्ज केलेले आहेत. ह्या रस्त्यावरती रात्रीच्या टायमाला, दिवसाच्या टायमाला सरसकट लोकं लांबून येऊन खेड्यापाड्यातली आपली जी काही मित्रमंडळी आहेत ती इथे येऊन दारू पितात आणि या रस्त्याचं पावित्र्य खराब करत आहेत. या दर्गेवरती शनी मंदिरामध्ये आणि जैन मंदिरामध्ये येणारे आपले जे काही साधू आहेत, जे आपले साध्वी आहेत, ज्यांनी धर्म स्वीकारलेला आहे, द दुनियादारी सोडून त्यांनी एक महाराजाचा धर्म स्वीकारलेला आहे, तर तेही या रस्त्यावरनं येत जात असतात. तर कुठल्याही गोष्टीचा अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी मी प्रशासनालाही विनंती करेन का आपला राऊंडअप या दर्गेच्या रस्त्यावरती राहू द्या. ह्यासाठी मी पी आय साहेबांना विनंती करतो आणि कर्जतकरांना एक विनंती करेन का आपण या karjat रस्त्याचं पावित्र्य राहावा आणि karjat फक्त दर्गा रस्ताच नाही, अख्ख्या karjat शहरात, तालुक्यात आपला परिसर स्वच्छ ठेवा. प्रशासनावरती कुठलाही आरोप केल्यापेक्षा पहिले स्वतःनी प्रत्येक गोष्टीचा विचार करा आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मदत करा, आम्हालाही मदत करा आणि स्वतःही नीटनेटके राहा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.